मोदी सरकारकडून कायदे रद्द करून घेण्यात शेतकऱ्यांना यश मिळालं. पण आता शेतकरी आंदोलक इतर मागण्यांसाठी पुन्हा एकदा मैदानात उतरले आहेत. संयुक्त किसान मोर्चा आणि किसान मजदूर मोर्चा या शेतकऱ्यांच्या दोन संघटनांनी त्यांच्या मागणीसाठी तेरा फेब्रुवारीला चलो दिल्लीची घोषणा दिली आहे. त्यानुसार त्यांनी तेरा फेब्रुवारीला सकाळपासून हरियाणा आणि पंजाबमधून दिल्लीकडे आगेकूच सुरू केली आहे. या आंदोलनात आत्तापर्यंत काय काय घडलं ते जाणून घेऊया आजच्या विषय खासमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत आणि आपण पाहताय आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल विषय खास. मित्रांनो, मंगळवार तेरा फेब्रुवारी दुपारी दिल्लीच्या दिशेनं निघालेल्या शेतकऱ्यांच्या जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांनी पंजाब आणि हरियाणामधील शंभू सीमेच्या काही किलोमीटर आधी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या. हा परिसर अंबाला जवळ येतो. पिकांना किमान हमीभाव मिळावा, त्यासोबत सरकारने दिलेली आधीची आश्वासने पूर्ण करावीत यासाठी हजारो शेतकरी दिल्लीकडे कूच करत आहेत. दोन वर्षापूर्वी दिल्लीच्या सीमेवर आंदोलनाला बसलेल्या शेतकऱ्यांचं आंदोलन एवढं आक्रमक होतं की नरेंद्र मोदी सरकारला तिन्ही कृषी कायदे रद्द करावे लागले होते. त्यात शेतकरी उत्पादने व्यापार आणि वाणिज्य कायदा दोन हजार वीस, शेतकरी किंमत आश्वासन आणि कृषी सेवा करार कायदा दोन हजार वीस यांचा समावेश होता. पण आंदोलनाआधी दिल्ली सीमेवर शेतकऱ्यांना रोखण्यासाठी पोलिसांनी कडक बंदोबस्त ठेवला आहे. ठिकठिकाणी बॅरिकेड्स आणि काटेरी तारा लावण्यात आल्या आहेत. पंजाबमधील शेतकरी मोठ्या संख्येने ट्रॅक्टर आणि ट्रॉली घेऊन शंभू सीमेकडे निघाले आहेत. सरकार या कायद्याच्या माध्यमातून काही निवडक शेतीमालाला मिळणारा किमान हमी भाव देण्याचा नियम रद्द करू शकतं अशी भीती शेतकऱ्यांना होती. तसंच त्याद्वारे शेतीचं खाजगीकरण होण्याचीही शेतकऱ्यांना भीती होती, कारण त्यानंतर त्यांना काही कंपन्यांवर अवलंबून राहावं लागणार होतं. कृषी कायदे रद्द झाल्यानंतर शेतकऱ्यांनीही आंदोलन थांबवलं होतं. त्या दरम्यान सरकारनं त्यांना किमान हमी भाव देण्याचं आश्वासन दिलं होतं. त्याचबरोबर त्यांच्या आणखीन काही मागण्या पूर्ण करण्याचं आश्वासनही दिलं होतं. पण त्या मागण्या पूर्ण झाल्या नसल्याचा दावा शेतकरी नेत्यांनी केला आहे. संयुक्त किसान मोर्चाचे नेते जगजीत सिंह डल्लेवाल म्हणाले की, आम्ही नव्या मागण्यांसाठी दिल्ली चलोची घोषणा दिलेली नाही. आमची मागणी अशी आहे की शेतकरी आंदोलन मागे घेताना सरकारनं दोन वर्षापूर्वी जी आश्वासनं दिली होती ती पूर्ण करावीत. डल्लेवाल यांच्या मते सरकारनं त्यावेळी किमान हमीभावाचं आश्वासन दिलं होतं. त्याचबरोबर शेतकरी आंदोलनावेळी शेतकऱ्यांवर केलेले गुन्हे मागे घेतले जातील असंही म्हटलं होतं. तसंच लखीमपूर खिरीच्या घटनेतील मृतांच्या कुटुंबियांना नोकरी आणि जखमींना दहा दहा लाख देणार असल्याचं म्हटलं होतं. दोन हजार एकवीसमध्ये उत्तर प्रदेशच्या लखीमपूर खिरीमध्ये सरकारच्या कृषी कायद्याच्या विरोधात आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्यांना एस यू व्ही कारच्या खाली चिरडण्यात आलं होतं.
त्यात चार शीख शेतकऱ्यांचा समावेश होता. ही एस यू व्ही गृहराज्यमंत्री अजय मिश्रा टेनी यांची होती असं म्हटलं जातं. डल्लेवाल यांनी म्हटलं आहे की सरकारनं शेतकऱ्यांना प्रदूषण कायद्यापासून दूर ठेवलं जाईल असं म्हटलं होतं. सर्वात मोठं आश्वासन शेतकऱ्यांना स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसीनुसार शेतमालाला भाव दिला जाईल हे होतं, पण त्यातलं कोणतंही आश्वासन पूर्ण झालं नाही. स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसींमध्ये शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादन खर्चाच्या दीडपट भाव दिला जाईल असं म्हटलं आहे. शेतकऱ्यांचा दिल्लीकडे मोर्चा निघण्यापूर्वी पंजाब किसान मजदूर संघर्ष समितीचे सरचिटणीस सरवणसिंग पंढरे यांनी सरकारशी चर्चेतून तोडगा काढण्याचा प्रयत्न केला, पण तसे झाले नाही. ते म्हणाले, बारा फेब्रुवारीच्या बैठकीत निर्णय घेण्यासाठी आम्ही सर्वतोपरी प्रयत्न केले, जेणेकरून आम्हाला सरकारशी संघर्ष टाळता येईल आणि आम्हाला जे अपेक्षित होते ते आम्हाला मिळू शकेल. पण पाच तास चाललेल्या या बैठकीत निर्णय झाला नाही. आम्ही त्यांच्यासमोर हरियाणाची स्थिती मांडली. तुम्ही हरियाणाचे काश्मीर खोऱ्यात रूपांतर केले आहे. हरियाणातील प्रत्येक गावात पोलीस जात आहेत, प्रत्येक गावात पटवारी जात आहेत. हरियाणातील शेतकऱ्यांच्या नातेवाईकांचा छळ केला जात आहे. पासपोर्ट रद्द केले जातील असे सांगितले जात आहे. आणि याच कारणामुळं दिल्लीजवळची पंजाब आणि हरियाणा ही भारतातील दोन राज्ये नसून आंतरराष्ट्रीय सीमा बनल्याचं दिसतंय. शेतकरी राजधानीकडे निघाले असून सरकारने संपूर्ण दिल्लीमध्ये जमावबंदी म्हणजेच कलम एकशे चव्वेचाळीस लागू केले आहे. या अंतर्गत लादलेले निर्बंध देशाच्या राजधानीत संपूर्ण महिनाभर लागू राहतील. दिल्ली पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तेरा फेब्रुवारीला संयुक्त किसान मोर्चा, किसान मजदूर मोर्चा आणि इतर काही शेतकरी संघटनांनी दिल्ली चलोची जी घोषणा केली आहे त्यांच्या मागण्यांसाठी संसद भवनाबाहेर आंदोलन करायचे आहे. शेतकऱ्यांच्या आंदोलनामुळे तणाव, सामाजिक सलोखा बिघडण्याची आणि हिंसाचार पसरण्याची शक्यता आहे. त्यामुळे जमावबंदी घालण्यात आली आहे. पोलिसांनी म्हटले आहे की आंदोलक ट्रॅक्टर ट्रॉली वापरू शकतात, ज्यामुळे इतर चालकांची गैरसोय होऊ शकते. या पार्श्वभूमीवर नवी दिल्लीत ट्रॅक्टर चालवण्यास बंदी घालण्यात आली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे मोदी सरकारने शेतकऱ्यांना मागच्या आंदोलनावेळी दिलेल्या मागण्यांची पूर्तता न झाल्यामुळे शेतकरी पुन्हा एकदा दिल्लीला धडक देत आहेत. अशाच प्रकारच्या व्हिडिओचे नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.